मार्च पंचवीस रोजी काढण्यात येणाऱ्या मुक्ती महामोर्चा आंदोलनात शहरातील दोन्ही तरोडा भागातून हजारोच्या संख्येने नागरिक सहभागी होणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते कैलाश सावते यांनी दिली. महामोर्चा संदर्भात शनिवारी कैलाश सावते यांच्या नेतृत्वात अरुणोदय नगरात बैठक पार पडली. बैठकीला प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाबोधी महाविहार हे बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी पंचवीस रोजी नांदेडमध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चात जास्तीत जास्त संख्येने नागरिक उपस्थित राहावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते कैलाश सावते यांनी केले आहे.
आपल्या मीडियाच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील सर्व जाती धर्मातील जनतेस मी विनंती करतो, तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांना मानणाऱ्या सर्व जनतेस विनंती करतो की येणाऱ्या पंचवीस तारखेला महाबोधी महाविहार बिहार येथील जे राज्यामध्ये आहे त्या विहाराची ट्रस्ट, जेणेकरून आज काही बहुरूपी लोक जे जे बुद्धाच्या विचारास मानत नाहीत त्या लोकांच्या हाती आहे. काही कर्मकांड करणारे लोक त्या ट्रस्टमध्ये आहेत. बुद्धाला कर्मकांड करण्यापासून अलिप्त ज्या बुद्धाचे विचार कर्मकांड करणाऱ्या लोकांना विरोध होता, तेच आज लोक बुद्धाची बुद्धाची ज्या ठिकाणी गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली त्याच ठिकाणी आज ते कब्जा करून बसलेले आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की शासनाला की आपण जे गौतम बुद्धाचे विचार आचरणामध्ये आणतात ते भिक्खू संघ, ते कर्मकांड लोकांना काढून टाकावं त्या ट्रस्टमधून आणि ह्या भिक्खू संघाला सामील करून घ्यावं. त्या संदर्भामध्ये येणाऱ्या पंचवीस तारखेला पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नांदेड येथे भव्य दिव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आज अरुणोदय नगर तरोडा बुद्रुक नांदेड येथे एक बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये खरं सांगायचं म्हणजे एक सूचना दिल्यानंतर आज कमीत कमी माझ्या माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, माझा मित्रपरिवार हजारोच्या संख्येमध्ये उपस्थित राहिला. कारण हा विषय अस्मितेचा आहे.
प्रत्येकाच्या जीवाचा आहे, प्रत्येकाच्या स्वाभिमानाचा आहे. आज जर जर समजा तथागत गौतम बुद्धांचे विचार जिवंत ठेवायचे असतील, खरं सांगायचं म्हणजे दलित समाजाचा असेल किंवा बुद्धाच्या विचारावर चालणाऱ्या प्रत्येक माणसाचा असेल, जो पवित्र स्थान असेल ते बुद्धगया. तेच बुद्धगयाचं विहार जर बुद्धाच्या विचारानुसार चालत नसेल तर बुद्धाचे विचार कुठंतरी नष्ट करण्याचं काम आज बिहार राज्य करत आहे.
आव्हान काय करणार?
त्याच उद्देशानं आम्ही सर्व जनतेस विनंती करतो की येणाऱ्या पंचवीस तारखेला जास्तीत जास्त संख्येनं परिवारासोबत मुलगा असेल, मुलगी असेल, माझ्या माता भगिनी असेल, पांढरे शुभ्र कपडे परिधान करून लाखोच्या संख्येनं उपस्थित राहून या मोर्चामध्ये आपली एकात्मतेची ताकद शासनाला, केंद्र शासनाला दाखवून द्यायची आहे आणि केंद्र शासनाला, राज्य सरकारला आपणाला जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून विनंती करायची आहे की हे ट्रस्ट आम्हाला जे काही आज कर्मकांड करणारे लोक त्या ट्रस्टवर आहेत त्यांना काढून तथागत गौतम बुद्धाच्या विचाराला मानणारे, जोपासणारे जे भिक्खू संघ आहे त्या लोकांना ट्रस्टवर घ्यावं. ह्याच उद्देशानं या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि मी माझ्या वतीनं आपणास आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व जनतेस विनंती करतो की लाखोच्या संख्येनं ह्या मोर्चात सहभागी व्हावं आणि ही या मोर्चा शांततेनं शा बुद्धाच्या मार्गानं यशस्वी करावा ही सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय शिवराय.